नमस्कार, मी कृषीभूषण सयाजीराव पोखरकर. आजच्या दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण सर्वजण या ठिकाणी एका वेगळ्या विषयाच्या संदर्भाने जमलो आहोत. सुरुवातीला दीपावली पाडव्याच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो, अंतःकरणापासून आपल्याला धन्यवाद देतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. राष्ट्रवादी किसान सभा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आजची खरं तर ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादी किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर साहेब, ज्येष्ठ साहित्यिक, पत्रकार आणि व्यासंगी लेखक प्राध्यापक शांतारामजी गजे सर, अगस्ती कारखान्याचे माजी संचालक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अरुणराव रुपवते साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी किसान सभेचे उत्तर महाराष्ट्राचे सरचिटणीस आमचे मित्र दत्तात्रय तळवले साहेब, प्राचार्य सुनीलजी धुमाळ सर, कासार सर, दलित मित्र आमचे मित्र प्रकाशराव साळवे, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या राष्ट्रवादी किसान सभेच्या पत्रकार परिषदेचा उद्देशच असा आहे की ही सभा महाराष्ट्रामध्ये जी काम करते ते पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर आदरणीय कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना जिल्ह्याची महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधून एक राज्य कार्यकारिणी आणि जिल्हाध्यक्षांची निवड जी केलेली आहे तिची आज आपल्यासमोर प्रसिद्ध करण्याची जी घटना आहे ती अत्यंत ऐतिहासिक घटना खरं तर ॲडव्होकेट मनकर साहेब या ठिकाणी सादर करणार आहेत. हा खरा या प्र सभेचा उद्देश आहे. या सभेच्या निमित्तानं ही सभा जी काम करते ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना सरकारपर्यंत पोहोचवणं आणि सरकारच्या विविध ज्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी त्या प्रामुख्याने शेतकऱ्यापर्यंत तळागाळात कशा पोहोचतील यासाठी भरीव अशा प्रकारचं काम करणं हा खरा या किसान सभेचा उद्देश आहे आणि तो नीटनेटकेपणाने तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही सभा खरं तर कार्य करत असते. ॲडव्होकेट मनकर साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यभरामध्ये खरं तर हे काम अगदी जोमानं चालू आहे. अकोले तालुक्यात, नगर जिल्ह्यात सुद्धा हे काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या उपस्थितीबद्दल पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
दीपावली पाडवा बली प प्रतिपदा या अत्यंत शुभदिनी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभेच्या वतीने आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला प्रिंट मीडियाचे आमचे सर्व सहकारी मित्र, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे आमचे सर्व सहकारी पत्रकार मित्र, याशिवाय या पत्रकार परिषदेला आमचे सहकारी मित्र श्री दत्तात्रय तळोले उपस्थित आहेत, ते सरचिटणीस आहेत. कृषीभूषण या ठिकाणी सायजीराव पोखरकर उपस्थित आहेत, ज्येष्ठ साहित्यिक गजेसर उपस्थित आहेत, आमचे मित्र अरुणराव रुपवते उपस्थित आहेत, प्रकाश साळवे उपस्थित आहेत, आमच्या शाळेचे श्री धुमाळ सर उपस्थित आहेत, सर्व मान्यवर उपस्थित आहेत. खरं तर या पत्रकार परिषदेला आमदार डॉक्टर किरण लहामटे उपस्थित होणार होते, पण त्यांचा आज सणासुदीचा दिवस आहे. राजूरमध्ये पठार भागातले अनेक कार्यकर्ते त्यांच्याकडे भेटीसाठी तिथे येत आहेत, त्यामुळं त्यांना यायला उशीर होतोय आणि आपण सर्वजण सणासुदीच्या दिवशी आपल्याला ताटकळत ठेवणं हे मलाही योग्य वाटत नाही, म्हणून आपण त्यांच्या आगमनाच्या शिवाय इथं पत्रकार परिषद सुरू करतोय. खरं तर अकोले तालुक्यातली ही आजची पत्रकार परिषद थोडीशी आगळी वेगळी. आपण तालुक्यातल्या स्थानिक प्रश्नावर अनेक मिटिंगा करतो, पत्रकार परिषदाही घेतो, अनेक लढ्यांचंही कव्हरेज आपण सगळ्यांनी केलेलं आहे, बातम्या केलेल्या आहे. पण वेगळेपण असं आहे की अकोले तालुक्याच्या भूमीला एक निसर्ग दत्त हा जसा क्रांतिकारकांचा इतिहास आहे, स्वातंत्र्य लढ्यातला असेल, अनेक चळवळी या तालुक्याने पाहिल्या, अनेक धाडसी निर्णय या तालुक्याने दिले. समजा मीटर हटवची चळवळ असेल काय, किंवा भंडारा धान्यावरच्या पाण्याचा हक्क असेल काय, किंवा अनेक चळवळी या तालुक्याने पाहिल्या. तसंच या तालुक्याचं अजून एक महत्त्वाचं मुख्य जर काही वैशिष्ट्य असेल तर या तालुक्यांनी राज्य पातळीवर काम करण्याची संधी देणारे अनेक कार्यकर्ते सुद्धा या तालुक्याने आपण पाहिलेत. मी सर्वांचा नामोल्लेख मुद्दामून करत नाही, पण अनेक क्षेत्रामध्ये या तालुक्यातले अनेक जण आहेत की जे राज्याचं नेतृत्व करतायत. त्यापैकी मला एक संधी आपल्या सर्वांच्या सहकार्याने, विशेषतः या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शिफारसीने मला किसान सभेचं राज्याचं अध्यक्षपद दिलंय आणि आज माझं अध्यक्षपद मला जबाबदारी टाकून तीन महिनेही पूर्ण झाले नाहीत. या तीन महिन्यामध्ये मी विदर्भ विभागातला सगळ्या कार्यकर्त्यांचा मेळावा केला, मराठवाड्यातल्या विभागातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा केला आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या विभागांचा पुणे इथं मेळावा केला. आणि आज जवळपास बत्तीस जिल्ह्यांची जिल्हाध्यक्ष आणि प्रदेशच्या बावीस तेवीस सहकाऱ्यांची प्रदेश कार्यकारिणी मी आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे, सादर करत आहे, जिला आदरणीय अजितदादा आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांनी मान्यता दिली आणि त्यांनी मान्यता दिली म्हणून मी ही प्रदेशची कमिटी या ठिकाणी आज प्रसिद्ध करत आहे. ही कमिटी राज्यभर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळे आपण सर्वजण उपस्थित राहिले याचा मला आनंद आहे. आणि मी जे अगोदर सांगितलं की एक राज्याची कमिटी अकोलेसारख्या एक अत्यंत दुर्गम आदिवासी भागातनं जाहीर करण्याची संधी मिळावी हे माझ्यासाठीच नाही, आपल्या सर्वांसाठीच निश्चितपणे आनंदाची घटना आहे. आणि ही घटना अधिक सुस्पष्ट व्हावी, दुगणित व्हावी, लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी आपल्या सगळ्यांचा मला खूप चांगल्या प्रकारे उपयोग होईल. या प्रदेश कमिटीची मी प्रेस नोट आपल्या सगळ्यांना दिलेली आहे, पण इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही नावं राज्यभरामध्ये आमच्याही सहकाऱ्यांमार्फत या क्लिपचे जातील म्हणून मी त्या सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करतो. प्रदेश उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर गणेश खारकर अमरावतीचे, श्री जगदीश जुनगरी चंद्रपूर, श्री रामभाऊ हडोळे लातूर, श्री बाळासाहेब देसाई सांगली, श्रीमती सुनीता येरणे नागपूर, अनिल देठे हे अहिल्यानगरचे, श्री वासुदेवराव बोळे अमरावती, ॲडव्होकेट इम्रान तहसीलदार सांगली, श्री राजेंद्र धोंगडे यवतमाळ, ॲडव्होकेट राजू करंजखेडकर यवतमाळ हे उपाध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत. या कमिटीमध्ये पाच प्रदेश सरचिटणीस आहेत. त्यामध्ये डॉक्टर मंगेश देशमुख अमरावतीचे, डॉक्टर गणेश डोंगरे हे ठाण्याचे, श्री दत्तात्रय तळोले हे आपल्या अहिल्यानगरचे, श्री शशिकांत बापू कांबळे सोलापूरचे आणि रामदास शंकरराव बारोटे हे बुलढाण्याचे हे प्रदेश सरचिटणीस म्हणून काम पाहणार आहे. या प्रदेश कार्यकारिणीमध्ये श्री अरुण भटकर बुलढाणा, श्री संपतराव नेमाने अहिल्यानगर, श्री प्रभाकर गावंडे अकोला, श्री संपतराव पाटील नांदेड, श्री अविनाश गमे वर्धा, श्री सुरेश नेहतराव सोलापूर, श्री पंकज काळबांडे नागपूर, श्री मंगेशराव जाधव लातूर हे चिटणीस म्हणून काम पाहणार आहे.
मी जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर करतोय. श्री रामदास निंबाजी पिंपरे गडचिरोली, श्री योगेंद्र भगत गोंदिया, श्री धनराज चौधरी भंडारा, श्री मंगेश पोटवार चंद्रपूर, श्री पुरुषोत्तम टोंगे चंद्रपूर शहर, श्री हर्षल ठक्कर नागपूर, श्री प्रमोद दांदडे वर्धा, श्री किशोर मानकर अमरावती शहर, श्री डॉक्टर गजानन तोटे यवतमाळ, श्री अरविंद गाबणे वाशिम, श्री अरविंद पाटील अकोला, श्री विलास मोरखडे बुलढाणा, श्री अच्युतराव पारवे परभणी, श्री वसंत मस्के हिंगोली, श्री अमोल कदम नांदेड उत्तर, श्री राहुल बन बनसोडे लातूर शहर, श्री संतोष उपाडे लातूर शहर कार्याध्यक्ष, श्री बाबासाहेब काळे पाटील लातूर ग्रामीण, श्री कल्याण गायकवाड छत्रपती संभाजीनगर, श्री चंद्रशेखर साळुंके छत्रपती संभाजीनगर कार्याध्यक्ष, श्री शिवचरण बाळराज जालना, श्री बाळासाहेब उर्फ बंडूभाऊ जटाळ बीड कार्याध्यक्ष, श्री सतीश घोडेराव धाराशिव, श्री सुदाम भोर नाशिक लोकसभा, श्री गणेश राजे पाटील नंदुरबार, ॲडव्होकेट नरेंद्र करणकाळ धुळे ग्रामीण, श्री अशोक पाटील जळगाव रावेर, श्री धोंडीभाऊ दातीर अहिल्यानगर दक्षिण, श्री भारत गावडे पाटील पुणे ग्रामीण, श्री सागर ताड सोलापूर, श्री मंगेश देशमुख सोलापूर कार्याध्यक्ष, श्री सुनील पाटील सातारा, श्री सुनील जयराज घोरपडे सरकार सांगली, श्री मधुकर देशमुख ठाणे ग्रामीण, श्री पांडुरंग बोलकर पालघर, श्री याज्ञेश सावे पालघर कार्याध्यक्ष, श्री अशोकराव कदम रत्नागिरी यांच्यावर जिल्हाध्यक्ष व कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ही जी नावं मी आत्ता जाहीर केली या सर्व सर्वांना त्यांचे नियुक्तीपत्र हे येत्या तीस तारखेला आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, कृषी मंत्री नामदार दत्ता भरणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार आपले किरणजी डॉक्टर किरणजी लहामटे, अविनाश आदिक या मान्यवरांच्या हस्ते मुंबईमध्ये या सर्वांचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यामध्ये येणार आहे. त्याचा कार्यक्रम मुंबईमध्ये या तीस तारखेला पार्टी ऑफिस कार्यालयामध्ये होणार आहे, हे आपल्यामार्फत मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा अगोदर प्रास्ताविकामध्ये
बाळा इथे बाळासाहेब झाले बरं का, बाबासाहेब.
रुपवते साहेब, तुम्ही शेजारी बसा.
सर्वांना जसं सांगितलं त्याप्रमाणे लोकांचे प्रश्न, लोकांच्या भावना विशेषतः शेतकऱ्यांच्या शासनापर्यंत पोहोचवणं आणि शासकऱ्यांच्या शासनाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा किसान सभेचा जसा मुख्य उद्देश आहे तसाच किसान सभेचा हाही उद्देश आहे. काही एक केवळ संघटना नाही तर एक सेवाभावी संस्था म्हणून ही काम भविष्यामध्ये करेल. यापूर्वी सुद्धा मला स्वर्गीय गोविंदराव आदिक यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये किसान सभेचं काम करण्याची संधी मिळाली, तेव्हा राज्यामध्ये कृषी सप्तक धोरण असेल, शेतकऱ्यांची सनद असेल, हे शासनापर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, व्यापक काम त्या काळी सुद्धा केलं. ती संधी पुन्हा एकदा मिळाली, या संधीचं निश्चितपणे सोनं होईल. आत्तासुद्धा या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये पावसाने खूप मोठं थैमान, आजही कालही पाऊस झाला आणि उद्याही परत पाऊस होईल असं चिन्ह आहे. याही परिस्थितीमध्ये शासनाने बत्तीसशे अठ्ठावन्न कोटी रुपये हे शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. यात तर शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सुटतील असा दावा शासनाचा आणि किसान सभेचाही नाही, पण किमान त्या शेतकऱ्यांचं दुःख हलकं व्हावं असा प्रयत्न शासनाचा आहे आणि निश्चितपणे शेतकऱ्यांना या मदतीचा फायदा होईल. आपल्या माध्यमातून शासनालाही मी याबद्दल धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.